भारत आता पुढच्या कसोटी मालिकेत तगड्या स्पर्धकाला भिडणार. तर भारताची पुढील कसोटी मालिका कोणासोबत होणार आहे, तर ते सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, आत्ताच भारतात भारत विरुद्ध वेस्ट इंडिज यांच्यामधील कसोटी मालिका संपली. या कसोटी मालिकेमध्ये भारताने वेस्ट इंडिजचा दोन शून्य असा पराभव केलेला आहे. तर भारताची आता पुढील कसोटी मालिका कधी आहे हे आपण पाहूया. तर मित्रांनो, आता कसोटी मालिका संपल्यानंतर भारत ऑस्ट्रेलिया दौऱ्यावरती जाणार आहे. परंतु ऑस्ट्रेलिया दौऱ्यावरती तीन वन डे सामने आणि पाच टी ट्वेंटी सामन्याची मालिका होणार आहे. या मालिकेमध्ये कसोटी सामना नसणार आहे. तर भारताचा ऑस्ट्रेलिया दौरा संपल्यानंतर साऊथ आफ्रिकाची टीम भारतामध्ये येणार आहे. यामध्येही दोन कसोटी सामने खेळवले जाणार आहेत. या सिरीजमध्ये दोन कसोटी सामने, तीन वन डे सामने आणि पाच टी ट्वेंटी सामने खेळवले जाणार आहेत. तर या सिरीजमध्ये दोन कसोटी सामने खेळवले जाणार आहेत. तर आपण पाहूया कसोटी सामने किती तारखेला खेळवले जाणार आहेत आणि कोणत्या मैदानावरती. तर पहिला कसोटी सामना चौदा नोव्हेंबर ते अठरा नोव्हेंबर या दरम्यान ईडन गार्डनच्या कोलकाता स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर दुसरा कसोटी सामना बावीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर या दरम्यान गुवाहाटीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर डब्ल्यू टी सीच्या फायनलच्या दृष्टीने हे दोन कसोटी सामने भारतासाठी खूप महत्त्वाचे असणार आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, शुभमन गिल आणि त्याची टीम हे दोन कसोटी सामने जिंकू शकेल का? साऊथ आफ्रिकाचा ते पराभव करतील का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.